नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील मराठी मालिकेतली प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचे नुकताच निधन झाले आहे. वयाच्या अडतीसव्या वर्षी प्रियाने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. कर्करोगाशी झुंज देत असणाऱ्या प्रियाची एकतीस ऑगस्टच्या सकाळी प्राणज्योत मावळली. याच दरम्यान अभिनेता Abhijeet Khandekar याने प्रियाबद्दलची एक भावूक भावूक पोस्ट सोशल मीडियावर अकाउंटवरती शेअर केली आहे. अभिजीत आणि प्रिया हे दोघे आपल्याला तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत दिसलेले आहेत. याच दरम्यान अभिजीत यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की, नावाप्रमाणे सगळ्यांची प्रिय असणारी प्रिया, अजून अजूनही खरं वाटत नाही की तू आमच्यात नाहीस. प्रिया, तुला माझ्यातर्फे भावपूर्वक श्रद्धांजली. असे शब्द तुझ्या संदर्भात वापरले जात आहेत हे खरंच पटत नाही मनाला. आयुष्य इतकं भरभरून जगणारी तू शेवटच्या अवघ्या दोन वर्षात काय काय सहन करून गेलीस याची कल्पनाही करू शकत नाही मी. शंतनू, मी तुझ्यासोबत उभा होतो त्याला तोड नाही. लवकरच बरी होणार आहेस तू, बरी झालीस की पार्टी करू असं आमचे खोटे दिलासे शेवटी निष्कर्ष ठरले. तू नसल्याची सवय करून घ्यावी लागेल. अजूनही तू हवी होतीस प्रिया, असं अभिजीत याने प्रियाबद्दल असणाऱ्या त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर मंडळी, अशाच मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.